पाचोरा आणि भडगाव तालुका हा ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण की मागील काळामध्ये जेव्हा दुष्काळग्रस्त परिस्थिती झाली होती, दुष्काळ पडला होता आपल्याकडे पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये, परंतु इथले आमदार जे आहेत त्या आमदारांनी ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे होतं ते गांभीर्य घेतलं नाही आणि दुष्काळ सदृश नावाचा प्रकार सत्ताधाऱ्यांनी अक्षरशः शेतकऱ्यांना वेडं बनवलं आहे. जर आपण मराठवाड्यामध्ये जर सोयगाव तालुका, आपण बाजूला सोयगाव तालुका आहे, सोयगाव तालुका, तुमचा चाळीसगाव तालुका, इथल्या शेतकऱ्यांचं जर तुम्ही जर बघितलं, त्यांची जर पासबुक मागितले तर दुष्काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना लाख लाख रुपये, दोन दोन लाख रुपयाची मदत ही त्या ठिकाणी झालेली आहे. दुष्काळ म्हणून ज्या परिसरामध्ये दुष्काळ असतो त्या परिसरामध्ये मदत होते, पण असं असताना देखील आपल्या इथल्या आमदारांच्या दुर्लक्षामुळे आणि लोकांना त्यांनी वेगळं बुद्धिभेद करून त्यांनी बा ही दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर झाली शेतकऱ्यांच्याकरता असं त्यांनी फक्त पेपरबाजी केली. कोणतेही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलं नाही होत आहेत. तुम्ही जर आता शेतकऱ्यांचे कैवारी असाल तर तात्काळ हे आपण अनुदान मंजूर करून आहोत अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे.